नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नगर परिषदेची परीक्षा असो, इतर महापरीक्षेने कंडक्ट केलेल्या परीक्षा असो किंवा मेगा भरती असो, सगळ्यांमध्ये जी आहे अनिश्चितता आपल्याला दिसत आहे. पण त्याच पार्श्वभूमीवर एक चांगली जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर बघा, मालेगाव महानगरपालिका यांच्यामार्फत जाहिरात आलेली आहे. पुष्कळ पदांसाठी ती जाहिरात आहे, तर आपण ती बघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त मुलाखतीवर ही पदं भरली जाणार आहेत मित्रांनो. याच्यासाठी कुठलीही लेखी परीक्षा त्यांनी ठेवलेली नाही, तर सहज जस्ट इंटरव्ह्यू देऊन तुम्ही सिलेक्ट होऊ शकतात आणि एक चांगल्या प्रकाराची नोकरी तुम्हाला मिळू शकते. पुष्कळ पदं याच्यात आहेत, ती आपण वन बाय वन बघूयात. बघा, पशुवैद्यकीय अधिकारी जे आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यकीय शास्त्रातील पदवी ज्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी ही पोस्ट आहे. 25,000 रुपये त्याला पेमेंट आहे प्रतिमहा. वैद्यकीय आरोग्य अधिकारी MBBS आणि BAMS यांच्यासाठी देखील पोस्ट आहेत 19. त्यानंतर नेटवर्किंग ॲडमिनिस्ट्रेटर याच्यात ज्यांचं BE computer BSc IT झालेलं आहे त्यांना देखील चांगल्या प्रमाणात पेमेंट आहे 16,000. संगणक प्रोग्रामर त्यांना आहे 12,000. कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग त्याच्या 12 पोस्ट आहेत, 15,000 रुपये त्याला पेमेंट आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल पदवी किंवा पदविका 15,000 पेमेंट आहे. तर एक बऱ्यापैकी त्यालाही जागा आहेत बघा. त्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता सिव्हिल डिप्लोमा पदवी पाहिजे स्थापत्याची 12,000. तर अशा वेगवेगळ्या विविध पोस्ट आहेत. स्वच्छता निरीक्षक आहे, त्याच्यात 12वी ज्यांचं झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे, 10,000 रुपये पेमेंट आहे. स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ त्यांना 8,000 पेमेंट आहे. त्यांचा शैक्षणिक क्रायटेरिया व्हिडिओमध्ये दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे मिश्रक, त्याचं 12वी विज्ञान झालेलं असेल आणि डी फार्मसी झालेलं असेल त्यांच्यासाठी या 7 पोस्ट आहेत. गाळणी निरीक्षकच्या पोस्ट देखील आहेत, त्याचा क्रायटेरिया दिलेला आहे. ऑक्सिलरी नर्स ANM 13 जागा आहेत. गाळणी चालक 16 जागा आहेत, त्याला 10वीची पात्रता आहे. वीजतंत्री त्याला ITI पाहिजे आणि 10वी पास पाहिजे. ठीक आहे. सर्वेअर आहे 10वी पास आणि ITI course. लघुलेखक यांच्या पोस्ट आहेत 2, 12वी प्लस 120 शब्द प्रति मिनिट टंकलेखन आणि टंकलेखनची 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण. लिपिक टंकलेखक सगळ्यात जास्त पदं आहेत मित्रांनो. बघा, ज्यांची डिग्री असेल आणि MSc IT आणि टायपिंगचे 2 सर्टिफिकेट्स असतील त्यांच्याकडे, ते अप्लाय करू शकतात. 7,000 पेमेंट आहे. फायरमन आहे 8,000. वाहन चालक आहे 70 जागा आहेत वाहन चालकच्या, त्याच्यात 10वी पास पाहिजे आणि वाहन चालवण्याचा परवाना पाहिजे. ठीक आहे. JCB चालक आहे 7,000. बीट मुकादम 7वी पास 7,000. फिटर आहे, इलेक्ट्रिक पंप चालक आहे, इलेक्ट्रिक वायरमन, मेकॅनिक, शस्त्रक्रिया सहाय्यक, त्यानंतर कक्षसेवक, कक्षसेविका, ड्रेसर, वॉचमन आणि शिपाई बघा 60 पदं आहेत, ती पण भरपूर प्रमाणात पदं आहेत. हॉलमॅन 62 पदं आहेत, याला 10वी पास पाहिजे. मजूर 69 7वी पास, अनुभव असल्यास प्राधान्य 5,000. गवंडी 2 जागा 5,000. तर ह्या सगळ्या जागा आहेत, जवळपास 34 विविध प्रकारची पदं आहेत मित्रांनो. तर ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा पर्याय चांगला असू शकतो. बघा, काही नियम अटी दिलेले आहेत. सदरची पदे निव्वळ तात्पुरती मानधन स्वरूपाची आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसची पदं आहेत. नियुक्ती कालावधी, पदसंख्या, मानधन कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार आयुक्तांकडे असेल. ठीक आहे. उमेदवाराची निवड करताना किमान शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. ओके. निवड झालेल्या उमेदवारांना 6 महिन्याकरिता मानधन पद्धतीने तात्पुरती नियुक्ती दिली जाईल. पण पुढे अजून एक कंडिशन दिलेली आहे मित्रांनो. बघा, उमेदवारांना 6 महिन्यापर्यंतच्या कालावधीसाठी मानधन तत्वावर काम दिले जाईल. तथापि कामकाज समाधानकारक नसल्यास आपणास पूर्वसूचना न देता आपली मनुष्यबळ म्हणून घेण्यात आलेली सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल. म्हणजे तुमचं काम व्यवस्थित 6 महिन्यात असेल तर तुम्हाला ते पुढे कंटिन्यू करू शकतात. ठीक आहे. अशीच कॉन्ट्रॅक्ट बेस तोच प्रकार आहे. 11 महिन्यांसाठी ते नियुक्ती करतात, त्यानंतर परत रिन्युएशन होतं. तर याच्यातही एक बऱ्यापैकी शुअरिटी असते, लगेचच काढत नाही. ठीक आहे. मुलाखतीसाठी प्रवास भत्ता वगैरे ते काही त्यांच्याकडून मिळणार नाही असं त्या अटीत आहे. हां, उमेदवाराचं वय 18 ते 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 18 ते 43 वर्ष, म्हणजे जे राज्य शासनाचा क्रायटेरिया आहे त्यानुसार. ठीक आहे. इच्छुक उमेदवारांनी कोऱ्या कागदावर खालील माहिती व कागदपत्रासह हजर राहावे. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही डिटेल्स बघून घ्या मित्रांनो, काय डिटेल्स आहे ती. ओके. तर एक चांगला पर्याय हा तुमच्यासाठी असू शकतो, ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक चणचण आहे आणि काही महिने काम करून जर काही 2 पैसे हातात आल्यावर पुढच्या तयारीसाठी त्यांना ती मदत होऊ शकते. तर अशा विद्यार्थ्यांनी ह्या पर्यायाकडे बघायला हरकत नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.